नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर आले असून गुरुवारी रात्री त्यांचं शहरात आगमन झाले. आज सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी एनडीएमधील श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह आदी नेते उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमामध्ये बोलताना अमित शहा म्हणाले, पुण्याच्या धर्तीवरून मी छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो. सतराव्या शतकात इथूनच पेशव्यांनी मराठा साम्राज्यानं अटकेपार झेंडे लावले. एनडीए हे प्रेरणास्थान आहे, हे देशाच्या सुरक्षेचं महत्त्वाचं ठिकाण आहे. म्हणून पेशवा बाजीरावांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाणं हे सर्वाधिक उचित ठिकाण आहे. ते पुढे म्हणाले, बाजीराव पेशवे हे युद्धकलेत निपुण तर होतेच, पण त्यांचं शौर्य देखील होतं. थोरले बाजीराव पेशवे हे वीसव्या वर्षात एक्केचाळीस युद्ध लढले आणि ते सर्व जिंकले. अशा वीर योद्धाचा पुतळा आज एनडीएत उभारला गेलाय, याचा अभिमान वाटतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याची लढाई पुढे नेली नसती तरी कदाचित भारत आपल्या मूळ स्वरूपात आपल्याला पाहायला मिळालाच नसता. बाल शिवाजी आणि श्रीमंत बाजीराव पेशवे हे दोन्ही पात्र मला नैराश्यातून बाहेर काढतात. आपल्या शूरवीरांचा इतिहास सर्व भाषांमध्ये पोहोचावा. विनय सहस्त्रबुद्धे यांनी इतर भाषांमधून इतिहास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे असं मत व्यक्त केलं. त्यांनी केवळ सूचना केली, सूचना करून फायदा नाही, तुम्ही याच्या कामाला सुरुवात करा, आम्ही सगळे सोबत आहोत असं ते म्हणाले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.